चला रानात रानपाल्याची भाजी आणायला. पाऊस जरा थांबलाय बघा, आता ऊन आहे ना, आता 2 मिनिटापूर्वी पाऊस आला होता. हे बघा सर्व चिखल, हे बघा आहे ना, म्हणून साठी खोल पण घेते सोबत. आला पाऊस तर काय करू आहे ना. चला जाऊया रानपाल्याची भाजी आणायला. मस्त. मी तर चालले माझ्या घराच्या इथून आणि तुम्ही बघत असाल, बघा माझ्या पाठी पर्या बघा काय सुंदर वाहतोय. हा, आणि बघा किती बायका आल्यात कपडे धुवायला, आहे की नाही मस्त. चला ओय ओय पोरीनो, एकटी झाली हो. अरे टाकळ्याची भाजी आणायला मजा वाटते ना कपडे धुवायला. <laughs> चला चला मित्रांनो, बघा काय मस्त आनंदाने कपडे धुतात आहे सर्वजण, बघा आहे ना. आम्ही चाललोय हे बघा टाकळ्याची भाजी आणायला, रानपाला काय भेटतो काय ते. आणि वांदर बघा, हे बघा किती ते, हे बघा माकड माकड छोटेवाले, हे बघा दिसत असतील तुम्हाला. हा बघा एक तर एकदम समोरच बसून मस्त खातोय पाला. हे बघा बघितलं, हे बघा किती सारे आलेत बघा. हे बघा कसं झाड हलवून ना, हे ना इथे ना ते फल आहेत पपनीचे, पपनीचे फल खातात आहेत. हे बघा, हे बघा इथे किती सारे पपनीस आहेत, ते खायसाठी आलेत, भरपूर आहेत. कोकणातली घरं बघा, आहे की ना सुंदर, बघा मस्त. हा गुरांचा वाडा, किती पायटण आहेत बघा गुराच्या वाड्यांमध्ये जायला आहे बघा, आहे ना. हा गुरांचा वाडा आहे आणि हा बकरीचा आहे, त्याला गोटी म्हणतात. हे बघा एवढी घरं तर मुंबईला राहायला पण नाही मिळत हो. हा बघा आला पाऊस, बघितलं, बरं झालं ना मी खोल घेऊन आली ती, मग नाही तर मला आता भिजवलं असतं यांनी. हे बघा हे पण निघाले.
आम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही दोघं संगातीच जातो, एकटं जात नाही. चला आता आपण जाऊया, काय काय रानपाला भेटतोय तो बघूया, नाही ना. ही बघा भात शेती लावून झाले, आता काय खत मारतात. ओ काकू ओय, काय करताय? आ खत मारताय? अच्छा अच्छा. काय मस्त दिसतंय हिरवं हिरवं शेत बघा, है ना. हे बघा आम्ही आलो इथे आमच्या इथे शेतामध्ये. तुम्हाला एक सांगते मी, रानात जाताना किंवा आपल्या शेतात जाताना, आता पावसाचे दिवस आहेत, सगळं चिखल असतं, म्हणून साठी काठी आपल्या सोबत नक्की ठेवा. चिखल आहे, पाय घसरण्याची भीती असते किंवा पायाखाली काहीतरी जीवजंतू येईल, त्यासाठी आपल्या सोबत काठी एक नक्कीच ठेवा. हे बघा, हे आलोय आम्ही इकडे शेतामध्ये. हे काजूची शेती आहे, मोठं रान पण आहे. आता इथे आले मी, बघते आता इथे कुठे काय रानपाला रुजून आलाय का, कारण का त्या दिवशी आम्ही आलो होतो इथे, तर एका जागेवरती ना मस्त टाकला रुजून आला होता. तो आता हाय काय ते बघते, का कोणी कुठून नेलाय काय ते बघते. या हे बघा इथे किती सारा आलाय बघा टाकला, आहे ना. आणि तुम्हाला सांगते मी, कधी पण असा आला तुम्ही रानभाजी वगैरे काढायला, पालाभाजी कुठली पण, तर जरा जरा असं हलवायचं. हे बघा हिरवं सापा, या पानांसारखा हिरवा साप सुद्धा असतं, ते आपल्याला दिसण्यात पण येत नाही आणि लगेच डसतं ते, म्हणून साठी हे असं नाही जरा हलवायचं असं. हे बघा आता हाय इकडे भरपूर सारा टाकला, तर मी घेते मला जेवढा पाहिजे तेवढा, जास्त काय करायचं आहे हो की नाही. काय मस्त कोवला कोवला आहे हो, बघा मस्त आहे बघा. मी येताना ना पिशवी पण घेऊन आली होती, ही बघा.
हा टाकला आहे ना, मला असं वाटते बकऱ्या आणि गुरं खात नाहीत वाटते, म्हणूनच हे राहतंय, ना तर हे पूर्ण साफ केला नाही असतं, होय की नाही? हे बघा काय मस्त, नाही कशावरती कीड ना काय, एकदम टवटवीत पावसाळ्यातला रानपाला. हे आता आपण खाणार, नंतरला पुढच्या वर्षी बघूया, आपण असलो जगलं वाचलं तर मिळेल तेव्हा मिळेल, होय की नाही? हाय तर आपण खाऊन घ्यायची, मजा करायची. आम्ही इथे आलोय आणि गुरं आलीत आणि ही गाय बघा मला बघून तिथेच थांबली. मी ये म्हटल्याबरोबर आली. ये बाई ये. हे बघा हा रस्ता आहे ना इकडे गुरांचा. हे बघा, हे बघा काय मस्त रंगीत रंगीत गुरं आहेत बघा. आता आणली गुरं? अच्छा, आणि बकऱ्या पण? अच्छा, दोघांना संगातीच नेलं होतंस? होय. हे बघा गुरं बकऱ्या. ओ वासरू बघ काय छान आहे गायचा. ओ हो हो, काय मस्त बघा. ये ये, बघतोय माझ्याकडे बघा. असं शेतकरी कष्ट करतात हे बघा, आहे ना? काय रांग लागले बघा. काय कोवली कोवली भाजी आहे, असं वाटतं सगळंच काढून न्यावं, पण काय करायचं आम्हाला जास्त ना. ही बघा एवढी भाजी काढली मी. ही बघा किती सारी भाजी आहे, ही बघा. काय करायची आहे ना जास्त. हे बघा आणखीन थोडीशी काढते यामध्ये मी, आणि मग येईन परत 8-10 दिवसांनी, आहे की नाही? आता आले तर म्हटलं जरा काजू पण बघून जातो आम्ही, आणि याच्यात जराशी काढते अजून जरा मूठभर. हे बघा बस झाली आम्हाला. चला आता जरा काजूमध्ये चक्कर मारूया, कुठली काय आमची काजूची जामची झाड पडलंय का कुठे बघूया जरा. आम्ही काजू पण म्हणतो आणि जांबी पण म्हणतो. तुम्ही पण काजूला जांबी पण म्हणता का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
काजू आमच्या सगळ्या आहेत व्यवस्थित, फक्त 2-3 पडल्या होत्या, त्यांना आम्ही मेढी लावून चांगलं उभं केलंय. आता निघालो आम्ही घरी, पाऊस नाही तोपर्यंत घरी पोहोचूया, होय की नाही? चला. ओ हा, मस्त मजा वाटते भिजायला. चला, आम्ही आता आलो इथे घरी. आता ह्या वेली बघा आणेपर्यंत कशा ना मुरझावल्या, एकदम कोंबल्या. हे बघा, आता ह्यांना मी पाण्यात उभं करून ठेवते आणि टाकल्याची भाजी करते. चला.
टाकल्याची भाजी ना मी धुवून चिरून शिजायला ठेवली आहे आणि त्यात टाकण्यासाठी मी हे साहित्य घेतले बघा. कांदा घेतलाय, लसूण, लाल तिखट, मीठ, गरम मसाला, थोडीशी मिरची आणि हळद. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरचीमध्ये पण करू शकता किंवा फक्त मसाल्यामध्ये पण करू शकता. मी मिरची पण घेतली आणि थोडासा लाल मसाला पण घेतलाय आणि हे घेतलंय मी तेल. आता मी भाजी शिजली का नाही ती बघते. भाजी चांगली उकळली आहे ही बघा, मस्त चांगली शिजली पण आहे. आता मी काय करते, हिचं पाणी सर्व काढते आणि हिला पिलून घेते चांगली. भाजी चांगली पिलून घेतली आहे टाकळ्याची. आता मी तेलामध्ये फोडणीला कांदा टाकलाय. कांदा जरा खरपूस भाजेपर्यंत जे पिललेली जी भाजीचे गोळे आहेत ते मी कुस्करून घेते. पावसाळ्यात रुजून आलेली झणझणीत केलेली टाकळ्याची भाजी. मी हे केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मी तुम्हाला सांगू का, ही भाजी आपण भाकरीसोबत चपातीसोबत पण खाऊ शकतो. मी कोकणामध्ये आल्यापासून दरवर्षी पावसाळ्यामध्ये एकदा दोनदा तरी ही भाजी करून खाते. एकदम छान मस्त भाजी होते. माझा व्हिडिओ आवडला का? माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.